नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे अक्षय म्हणतो की एक गुड न्यूज आहे, तेव्हा मात्र सगळेजण त्याला चिडवतात. तेव्हा तो म्हणतो अशी काही गुड न्यूज नाही आहे, मला असं म्हणायचं आहे की आपण खूप दिवस झालं रमाच्या हातचं जेवण मिस करतो आहे आणि त्यामुळे घरातील सगळेच जण फार टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे नैनाला मात्र तिच्यावर संशय येतो की तिला रमा का बनायचं आहे. तेव्हा मात्र माही दुसरा विषय काढते आणि लगेचच विषय बदलून टाकते. इकडे मात्र आता रमा शिरा बनवते तर साई तिथे येतो आणि तुमच्या हातचा शिरा मला खायचा आहे, खूप छान वास येतो आहे असं तो म्हणतो. तेव्हा ती म्हणते नाही, मी तुम्हाला देणार नाही, तुम्हाला शुगर आहे ना. तेव्हा तो म्हणतो नाही, मला कुठे शुगर आहे. आणि त्यामुळे आता रमाच्या लक्षात येतं आणि हळूहळू तिला अक्षयची आठवण येते, कारण शुगर ही अक्षयला असते आणि हे मात्र तिला आठवत नसतं. दुसरीकडे तो म्हणत असतो तुम्ही द्या मला थोडासा शिरा खायला, तरी पण रमा म्हणते मला माहिती आहे तुम्हाला खूप आवडतो शिरा, आणि असं म्हणून आता तिला पुन्हा अक्षयची आठवण येते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की पूजा सुरू असते तेव्हा साईराज त्याच्या आईला सांगतो की मला थोडासा शिरा दे, माझ्या मित्राला द्यायचा आहे. आणि त्यानंतर तो अक्षयला फोन करून सांगतो की मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे. तेव्हा अक्षय म्हणतो हो का, मी आलोच. आणि आता साईराज त्याच्या गेटच्या बाहेर उभा असतो. मग साईराज म्हणतो की माझ्या होणाऱ्या बायकोने बनवलेला आहे, खूप छान चव आहे तिच्या हाताला. तेव्हा अक्षय म्हणतो तुम्ही पण या ना, माझ्यासुद्धा बायकोने बनवलेलं आहे जेवण, ते जेवणच जा, त्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. आता मात्र साईराजने आणलेला शिरा खाऊन अक्षयला रमाची आठवण येणार का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. दुसरीकडे मात्र साईराज माहीला तिथे बघून त्याला काय आठवेल का आणि तो रमाला ओळखेल का हेही सुद्धा आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.